नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय बेसन कांद्याचा पराठा. पाण्यामध्ये चुटकीभर मीठ टाकून घेतल्यानंतर चाळलेलं गव्हाचं पीठ दोन डिश भरून घेतलेलं आहे. आता हे जसं आपण चपातीला बनवतो तशा प्रकारे हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्टसरसुद्धा हे पीठ तयार करायचं नाही. हा पराठा इतका परफेक्ट होतो, बनवताना अजिबात फुटत नाही आणि चवीला सुद्धा तितकाच खमंग आणि मस्त होतो. प्रत्येकाची करण्याची वेगळी वेगळी पद्धत आहे, पण जास्तीचं काही साहित्य न वापरता अगदी झटपट होणारा हा पराठा आपण तयार केलेला आहे. गडबडीच्या वेळेसुद्धा हा पराठा तुम्ही तयार करू शकता. इथं मीडियम साईजचे पाच कांदे, भरपूर अशी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे आणि कांदेसुद्धा थोडासा जाडसर उभा कांदा आपल्याला छान असा कट करून घ्यायचा आहे. खूप बारीक असा कांदा कट करायचा नाही. तर बऱ्याच वेळा तेच तेच खायचा सुद्धा कंटाळा येतो. कांदा थोडासा मोकळा करून घेतल्यानंतर इथं कढई ठेवली आहे लोखंडाची, त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून आपण आठ दहा मिनिट हे छान खमंग बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तेलातसुद्धा परतू शकता, पण तेल जास्त लागतं. दीड पळी तेल टाकून घेतले. फोडणीसाठी मोहरी आणि सात आठ लसण पाकळ्या ठेचून घेतलेल्या टाकल्या. आता कांदा टाकून घ्यायचा आहे, फक्त थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धने आणि जिरेची पावडर, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ हे सर्व टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आवडीनुसार टमाटर केचप टाकून घ्यायचं आहे. चटपटीत होण्यासाठी कोथिंबीर टाकले आणि भाजून घेतलेलं अर्धी वाटी बेसनपीठ याच्यामध्ये ॲड केले. तुम्ही गरम मसाले, हिंगसुद्धा वापरू शकता. आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कोरडं होतं, तुम्ही दोन तीन दिवससुद्धा हे पराठ्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. त्या पिठाचा गोळा तयार करून घेतल्यानंतर हे मिश्रण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि हे गोळा जे आहे ते व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे. हा पराठा इतका मस्त होतो, सहज होतो, मुलांना डब्याला किंवा नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. करायला अतिशय सोपा आहे आणि बिलकुल हा पराठा फुटत नाही, चवीला सुद्धा तितकाच खमंग असा होतो. आता हा पराठा छान असा हलक्या हाताने कडेकडेने लाटून घ्यायचा आहे. पराठा थोडा जाडसरच लाटायचा आहे, खूप असा मोठा किंवा पातळ करायचा नाही, थोडंसं गुबगुबीतच पराठा असायला हवा. तव्यावरती थोडंसं तूप किंवा बटर टाकून घ्यायचं किंवा तेल. आता हा पराठा आपण टाकून घ्यायचा आहे तव्यावरती. थोडासा भाजला की पलटी करून त्यावरती बटरसुद्धा तुम्ही टाकू शकता. अगदी खमंग आणि चवदार हा पराठा होता. कुठलेही मसाले आपण जास्तीत जास्त वापरलेले नाहीत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा होतो. तर आता हे बटर व्यवस्थित असं पराठ्याला लावून घेऊया आणि झटपट हा पराठा होतो. सकाळच्या गडबडीमध्ये मुलांना किंवा मोठ्यांना तुम्ही डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता. तर अशा प्रकारे छान खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे आणि भाजल्यानंतर तुम्ही दहीसोबत किंवा तुमच्या आवडीनुसार असाच जरी खाल्ला ना गरमागरम, खूप चवीला खमंग असा होतो. खायला अतिशय चवदार आणि करायला अतिशय झटपट होणार. तर आजची ही पराठ्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.